हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर श्रावण सोमवारी यातील कोणताही एक उपाय अवश्य करा. श्रावण महिन्यात 2 लोटा जल घेऊन देवाधिदेव महादेवांसमोर जावे. शिवलिंगावर अशोक सुंदरीच्या जागेवरून दोन्ही लोट्यातील धार एक साथ अर्पण करत करत ती धार भगवान शंकराच्या शिवलिंगावर घेऊन सोडावी. असे श्रावण महिन्यामध्ये आपण मात्र 7 दिवसही लगातार ही धार आपण अर्पण केली तर देवाधिदेव महादेवांच्या कृपेने 3-4 महिन्यामध्ये आपल्याला सूचना प्राप्त होईल. अडथळे दूर करण्याचे उपाय. जर तुम्हाला शुभ कार्य पूर्ण करण्यात वारंवार अडथळे येत असतील आणि तुमचे कोणतेही काम सहजासहजी यशस्वी होत नसेल तर सोमवारी तांब्याच्या भांड्यात पाणी भरा आणि त्यात लाल चंदन घाला. आता हे पाणी बेलपत्राच्या झाडाच्या मुळांना अर्पण करा. असे केल्याने कामातील अडथळे दूर होतात. भोलेनाथांना प्रसन्न करण्याचे मार्ग. जरी तुम्ही भगवान शिवांची पूजा केली नसेल किंवा श्रावण सोमवारचा उपवास पाळला नसेल तरी भगवान शिवांना प्रसन्न करण्याचा हा मार्ग तुम्हाला खूपच मदत करू शकतो. यासाठी बेलपत्रावर चंदनाचा टिळा लावा आणि शिवलिंगावर तांदळाचा दाणा अर्पण करा. असे मानले जाते की ह्या उपायाने भगवान शिव लवकर प्रसन्न होतात आणि त्यांच्या भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. प्रसिद्धी मिळवण्याचे मार्ग. तर मंदिरातील शिवलिंगाला पाणी अर्पण केल्यानंतर कधीही रिकामे भांडे घरी परत आणू नये. शिवलिंगाला अर्पण केलेले काही पाणी एका भांड्यात भरा, ते घरी आणा आणि शिंपडा. असे म्हटले जाते की असे केल्याने व्यक्तीची कीर्ती वाढते. मानसिक अशांतता दूर करण्याचे मार्ग. जर तुमचे मन अशांत असेल तर सोमवारी शिवमंदिरात जावे. शिवलिंगावर 5 बेलाची पाने, एक दाणा तांदूळ आणि पाणी अर्पण करा. आता एकांतात बसा आणि देवांचे ध्यान करा. असे केल्याने मनातील अशांतता दूर होते आणि भोलेनाथ आपल्या भक्तांचे सर्व दुःख दूर करतात असे मानले जाते. तुमचे नशीब उजळवण्यासाठी जर नसीब तुम्हाला साथ देत नसेल तर सोमवारी शिवलिंगावर जल अर्पण करा. एवढेच नाही तर तुम्ही शिवलिंगाला नंदीच्या मागच्या पायाला किंवा मंदिराच्या दाराच्या चौकटीला स्पर्श केला पाहिजे. शिवमहापुराणानुसार असे केल्याने झोपलेले भाग्य जागे होते आणि भाग्य चमकते. नंबर 7, तुम्हाला किंवा तुमच्या कुटुंबातील कोणताही सदस्य दीर्घकाळापासून कोणत्याही आजाराने त्रस्त असेल तर श्रावण महिन्याच्या सोमवारी शुभ काळात काळे तीळ पाण्यात टाकून शिवलिंगाचा अभिषेक करावा. त्यामुळे आरोग्याविषयीच्या समस्या सुटण्यास मदत होते.
नंबर 8, कौटुंबिक जीवनात अडचणी येत असतील तर श्रावण महिन्याच्या सोमवारी गाईच्या दुधाची खीर बनवून भगवान shiv आणि देवी पार्वतीला अर्पण करा. नंतर पती पत्नी आणि कुटुंबातील इतर सदस्यांनी प्रसाद म्हणून खीर खावी. यामुळे तुमची समस्या दूर होऊ शकते. नंबर 9, वारंवार धनहानी होत असेल तर श्रावण सोमवारी शिवलिंगावर डाळिंबाच्या रसाने अभिषेक करा. यामुळे आर्थिक समस्या दूर होण्यास मदत होते. वैवाहिक जीवनाच्या सुखासाठी भगवान shiv आणि देवी पार्वतीचा पंचामृताने अभिषेक करावा. नंबर 10, सोमवारी फक्त भगवान शिवांचीच नाही तर संपूर्ण shiv कुटुंबाची पूजा करा. यानंतर शिवचालिसा व शिवाष्टकाचे पठण करावे. यामुळे भगवान शंकर प्रसन्न होऊन तुमची मनोकामना पूर्ण करतील. नंबर 11, जर तुमच्या वैवाहिक जीवनात अडचणी येत असतील तर सोमवारी गौरी शंकराचे दर्शन घ्यावे. यासह मंदिरात रुद्राक्ष अर्पण करावे. नंबर 12, तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी सोमवारी शिवलिंगावर पांढरे चंदन लावा. यामुळे तुमची इच्छा मनातल्या मनात भगवान शंकराला सांगा. यानंतर भगवान शंकरांना बेलपत्र आणि धोत्र्याचे फूल अर्पण करा. नंबर 12, नोकरीत संकट येत असेल किंवा व्यवसाय नीट चालत नसेल तर सोमवारी शिवलिंगाला दूध अर्पण करावे. त्यानंतर हे दूध तांब्याच्या भांड्यात गोळा करा आणि हे दूध तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी किंवा कार्यालयात शिंपडा. दरम्यान ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. नंबर 14, यावेळी श्रावणमध्ये 4 सोमवार, श्रावण प्रदोष काळ, श्रावण शिवरात्री, नागपंचमी इत्यादी मुख्य तारखांना उपवास केला जातील. म्हणून शिवांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्ही रुद्राभिषेक करू शकता. श्रावण महिन्यात दररोज भगवान शंकराची आराधना करा आणि शिवचालिसा, शिवतांडव स्तोत्रम पाठ करा. तसेच देशी तुपाच्या दिव्याने भगवान शिवांची आरती करा. नंबर 16, श्रावण महिन्यात भगवान शिवांना बेलपत्र, गंगाजल, तूप, मध, उसाचा रस, धतुरा इत्यादी पूजेशी संबंधित वस्तू अर्पण करा. नंबर 17, कुटुंबात शांती आणि आनंदासाठी आणि वैवाहिक समस्यांपासून मुक्ततेसाठी श्रावण सोमवारच्या व्रतामध्ये शिवलिंगाला केशर मिसळलेले कच्चे गाईचे दूध अर्पण करा. असे केल्याने पती पत्नीमधील परस्पर प्रेम अधिक दृढ होते. जर नोकरी आणि व्यवसायात चांगली प्रगती होत नसेल आणि विद्यार्थीही अभ्यासावर लक्ष केंद्रित करू शकत नसतील तर श्रावण व्रताच्या महत्त्वाच्या तारखांना शिवलिंगाचा अभिषेक करा. नंबर 19, श्रावण महिन्यात दर शनिवारी भगवान शिवासोबत शमीच्या झाडांची पूजा करा. असे केल्याने शनिदेवाच्या धैर्य ग्रहस्थिती आणि साडेसाती यासारख्या अशुभ प्रभावापासून मुक्तता मिळू शकते. नंबर 20, इच्छा पूर्ण करण्यासाठी सोपा उपाय. 21 बेलाची पाने घ्यावेत. चंदन उगाळून त्यापासून गंध तयार करावा. तर तयार झालेल्या गंधाने बेलाच्या प्रत्येक पानावर ओम नमः शिवाय असे लिहा. ओम नमः शिवाय लिहिलेली ही बेलाची 21 पाने महादेवांच्या पिंडीवर अर्पण करा. आपल्या मनातील इच्छा व्यक्त करून श्रावणातील कोणत्याही सोमवारी अशा पद्धतीने महादेवांची उपासना करावी. तर पाणी, भगवान shiv यांना पाणी खूप आवडते. तुम्ही त्यांना गंगाजल, दूध किंवा शुद्ध पाणी अर्पण करू शकता. बेलपत्र, बेलपत्र हे भगवान shiv यांचे आवडते फळ आहे. तुम्ही त्यांना 3 किंवा 5 बेलाची पाने देऊ शकता. फळे, तुम्ही भगवान शिवांना हंगामी फळे अर्पण करू शकता. केळी, सफरचंद, संत्री, डाळिंब इत्यादी फळे अर्पण करता येतात. भगवान shiv यांना पांढऱ्या फुलांची खूप आवड आहे. तुम्ही त्यांना धतुरा, चमेली किंवा कमळाची फुले अर्पण करू शकता. गोड पदार्थ, भगवान shiv यांनाही गोड पदार्थ आवडतात. तुम्ही त्यांना लाडू, बर्फी किंवा खीर अर्पण करू शकता. हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यं. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कमेंट.